गाणगापुरातील रहस्य तुम्हाला माहिती आहे का? नमस्कार मंडळी, आज आपण एक अशी गोष्ट जाणून घेणार आहोत जी केवळ एक मंदिर यात्रा नाही, तर एक आध्यात्मिक प्रवास आहे. आत्म्याचा, उन्नतीचा, श्रद्धेचा, सामर्थ्याचा आणि गुरुतत्वांचा अद्भुत अनुभूतीचा प्रवास. गाणगापूर हे केवळ गावाचं नाव नाही, हे आहे परम तत्वज्ञानाचं केंद्र, जेथे स्वतः दत्तगुरू अवतरले. पण तुम्हाला खरंच माहिती आहे का गाणगापुरात काय काय रहस्य दडली आहेत? काही गोष्टी ज्या आजही शास्त्रात सांगता येत नाहीत, पण भाविकांना अनुभवाच्या जरूर मिळतात. तर चला मंडळी, आज आपण गाणगापुराच्या अद्भुत रहस्याचा परमोच्च अनुभव घेऊया. हातात गुरुचरित्र असू दे आणि मन श्रद्धेने भरून जाऊ दे. गाणगापूर दत्तगुरूंचं साक्षात क्षेत्र. गाणगापूर हे कर्नाटकमधील गुलबर्गा जिल्ह्यातील एक छोटंसं गाव. पण जेव्हा दत्तगुरूंनी या जागेचा स्पर्श केला तेव्हा ती भूमी क्षेत्र झाली. गुरु दत्तात्रेयांचा, श्रीपाद श्री वल्लभांचा आणि नंतर श्री नरसिंह सरस्वतींचा येथे वावर होता. यामुळे ही जागा तीर्थामध्ये सर्वोच्च मानली जाते. रहस्य श्री गुरूंचं अदृश्य वावर आजही येथे आहे. गुरुचं निवासस्थान असलेलं निर्गुण पादुका स्थान हे गाणगापुरातील सर्वात पवित्र ठिकाण. पण विशेष म्हणजे अनेक भाविक सांगतात की गुरु आजही येथे वावरतात. त्यांच्या पावलांचे आवाज ऐकू येतात, त्यांच्या हातून प्रसाद मिळतो. संगम स्नानाचे रहस्य. गाणगापूर जवळील भीमे आणि अमरजा या दोन नद्या संगमावरती एक विशेष शक्ती केंद्र आहे. रहस्य नंबर 2, संगमावर स्नान केल्याने पाप धुतली जातात. हे केवळ श्रद्धेचे विधान नाही, अनेक लोक जीवनभराच्या दुःखापासून मुक्त झालेत. संगम स्नानानंतर किंबहुना गुरुचरित्रात लिहिलं आहे, संगमाजवळ गुरुचं वास्तव्य चालू असतं. रहस्य नंबर 3, अमरजा नदीत स्नान म्हणजे नवीन सुरुवात. ही नदी विशेष का आहे माहितीये? कारण तिचं नावच अमरजा, म्हणजेच मृत्यू नको अमरतत्व मिळो. म्हणूनच हजारो भाविक अमरजेत आंघोळ करून नवा आध्यात्मिक जन्म घेतात. निर्गुण पादुका शक्तीचं केंद्र. इथे असलेल्या पादुकांमध्ये फक्त दगड नाही, गुरुचं सजीव अस्तित्व आहे.
रहस्य नंबर 4, पादुकांच्या समोर प्रार्थना करताना उत्तर मिळतं. अनेक भक्त सांगतात, मी डोळे मिटून प्रश्न विचारला आणि मनातच उत्तर आलं. हे म्हणजे टेलिपथी नाही, गुरुचा प्रत्यक्ष संवाद आहे. दर गुरुवारी होणारा अदृश्य चमत्कार. गुरुवारी गाणगापुरात एक वेगळीच ऊर्जा असते. पंचामृत अभिषेक, आरती आणि त्या क्षणी साक्षात गुरु तेथे येतात असं भाविकांना वाटत नाही, ते अनुभवतात. रहस्य नंबर 5, दर गुरुवारी गुरुचं प्रकट होणं. ज्यांनी अनुभव घेतला त्यांनीच सांगितलं, मी गुरुच्या नजरेत बघितलं आणि सगळं विसरलो. या दिवशी प्रत्येकाशी गुरु काही ना काही संवाद साधतात. भिक्षा घेताना गुरुचं अदृश्य रूप. गुरु श्री नरसिंह सरस्वती यांनी गाणगापुरात भिक्षा मागण्याची परंपरा सुरू केली. आजही भिक्षा मांगल्ये ही परंपरा चालू आहे. रहस्य नंबर 6, आजही गुरु भिक्षा घेतात. एका म्हाताऱ्या आजीबाईंनी सांगितलेली गोष्ट. एकदा एक साधू आला, भिक्षा घेतली आणि गेलाच. पण मी पाहिलं त्याचे पाय नव्हते, तो हवेत चालत होता. तो कोण होता? गुरु स्वतः. गुरुचरित्राच्या सामर्थ्य गाणगापुरात अधिक प्रभावी का? गाणगापुरात बसून गुरुचरित्र वाचणं हे 1000 पट जास्त प्रभावी मानलं जातं. रहस्य नंबर 7, येथे वाचलेलं गुरुचरित्र नशीब बदलून टाकतं. कित्येक लोकांनी सांगितलं, माझं काम अडलं होतं, पण गाणगापुरात 7 दिवस गुरुचरित्र पारायण केलं आणि सगळं मार्गी लागलं. हे पुस्तक येथे वाचलं की गुरु स्वतः वाचतात असं मानतात. स्वप्नात दर्शन देणारे गुरु गाणगापुरात अधिक जिवंत का वाटतात? रहस्य नंबर 8, गाणगापुरात स्वप्न नाही, प्रत्यक्ष अनुभूती असते. जे येथे एकदा येतात त्यांना गुरुचं दर्शन होतं, कधी स्वप्नात, कधी ध्यानात, तर कधी भजनात. गुरु म्हणतात, तू इथे आलास म्हणजे मी तुला बोलावले. गाणगापुरात मिळणारं अदृश्य संरक्षण. गाणगापुरात एकदा आल्यावर गुरु भक्तांचं रक्षण करतात. रहस्य नंबर 7, संकट टळणं, मृत्यूपासून बचाव.
कित्येक घटना आहेत जेथे लोकांचा अपघात टळला, आजार बरा झाला, कर्जमुक्ती मिळाली. हे काही योगायोग नाहीत, हे गुरूंची कृपा आहे. गुरूंच्या चोखाळलेल्या वाटेवर चालल्यावर काय मिळतं? रहस्य नंबर 10, आयुष्य बदलणारी दिशा. गाणगापुरात आल्यावर माणूस बदलतो, अहंकार गळतो, मन शांत होतं. गुरु म्हणतात, मी फक्त तुमच्या कर्माला दिशा देतो, चालायचे तुम्हालाच. मंडळी, गाणगापुरात फक्त देवाचं दर्शन होत नाही, येथे आपल्या आत्म्याला स्पर्श होतो. आपण येथे आलो म्हणजे गुरूंनीच बोलावलं. आपण येथे नतमस्तक झालो म्हणजे गुरूंनी स्वीकारलं. गाणगापुरातला प्रत्येक दगड, प्रत्येक वाऱ्याचा झोत आणि प्रत्येक भक्तांचा अश्रू गुरूंच्या सानिध्याचा पुरावा आहे. मंडळी, जर तुम्हाला हा अनुभव घेण्याची इच्छा असेल तर एकदा तरी या गुरूंच्या गाणगापुरात या. श्री गुरुदेव दत्त. आणि हो, जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्शून गेला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा गाणगापूरचा कोणता अनुभव तुमच्या लक्षात राहिला. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढील भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत गुरूंच्या कृपेने संकट टळल्याचा खऱ्याखुऱ्या कथा. धन्यवाद मंडळी. श्री गुरुदेव दत्त.